आंतरराष्ट्रीय पातळीवरील अग्रगण्य सामाजिक संस्था असलेल्या रोटरी क्लबच्या रोटरी क्लब ऑफ महाड शाखेने शुक्रवार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पर्यावरणपूरक संकल्पनेतून ई कचरा संकलन अभियानाची सुरुवात केली. या अभियानाच्या निमित्ताने महाड शहरातील पानसरे मोहल्ला ते एस टी स्टँडपर्यंत ई कचरा संकलन अभियान रॅली काढण्यात आली होती. या रॅलीच्या माध्यमातून जुने mobile, charger, desktop, remote, headphone, D V D player, computer, telephone, printers, laptop इत्यादी बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या कचऱ्याचे संकलन करण्यात आले. रॅलीमध्ये रोटरी क्लब ऑफ महाडचे आजी माजी पदाधिकारी, मेंबर्स, पर्यावरणप्रेमी नागरिक आणि शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. रोटरी क्लब ऑफ महाडचे प्रेसिडेंट अरुण गावडे यांच्या अध्यक्षतेखाली निघालेल्या या रॅलीच्या माध्यमातून लोकांमध्ये ई कचऱ्याविषयी जनजागृती करून कचरा जमा करण्याचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमासाठी project chairman Madhukar Mehta, secretary Sudhir Mandavkar, खजिनदार ओंकार चांदे यांसह सर्वच रोटरी मेंबर्सनी विशेष परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.